आयुष्यातील संघर्ष हा कधी संपत नसतो, तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या रूपाने तो समोर येत असतो. प्रत्येक माणूस हा त्याच्या त्याच्या ठिकाणी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि अयोग्य परिस्थितीमुळे बदलते माणसाची मनस्थिती. कधीच कोणता माणूस चुकीचा नसतो, चुकीची असते ती परिस्थिती. त्यामुळेच कधीकधी काही लोक आपल्याला बदलले असं वाटत असतात. संघर्षाला दुर्दैव मानून कधीही पळ काढू नका, तर संघर्षास सामोरे जा, मग यश नक्की मिळते. परिस्थिती चांगली आहे किंवा वाईट हा मुळात प्रश्नच नसतो. प्रश्न असतो तो समोर आलेल्या परिस्थितीला आपण कसे तोंड देतो. जीवनात कधीकधी अशीही वेळ येते की तुम्हाला मदतीची खूप गरज असते, पण तुमचा स्वभाव आणि तुमची वागण्याची पद्धत चुकीची असते. त्यामुळे मनात असूनही काही लोक तुम्हाला मदत करू शकत नाहीत, कारण त्यांना परतफेडीची अपेक्षा नसते, पण तुमच्या स्वभावामुळे ते कधी तुम्हाला मदत करत नाहीत. जोपर्यंत एखादा माणूस तुमच्यावर हक्काने रुसतोय, रागावते किंवा भांडतोय, तोपर्यंत ती व्यक्ती आपली असते. पण ज्यावेळेस रुसणं, रागावणं आणि भांडणं या गोष्टी त्या व्यक्तींनी करणे जेव्हा सोडले, तेव्हा समजायचं की तुम्ही खरोखरच जवळची व्यक्ती आपल्या स्वतःपासून दूर केली. आपल्याकडे मदतीचा रिचार्ज मारायला व्यक्ती तेव्हाच येतात जेव्हा आपल्याकडेही माणुसकीचा पुरेसा बॅलन्स शिल्लक असतो तेव्हाच. शरीराला झालेली जखम ही औषधाने बरी करता येते, पण मनाला झालेली जखम ही आयुष्यभर तशीच चिघळत राहते. ती सहजासहजी बरी होत नाही. समाधानी राहण्यातच खरं तर आयुष्यातील सर्वात मोठे सुख आहे. आयुष्य हे सायकल चालवल्यासारखं असतं. आयुष्यभर पुढे जाण्यासाठी स्वतःचा तोल सावरत सावरत हळूहळू पुढे जावं लागतं. इतरांना मदत करण्याची भावना कायमच मनात ठेवा, म्हणजे देव तुम्हालाही कधीच काहीही कमी पडून देणार नाही. जेव्हा कोणी काही देतो, मग ते पैसा, वेळ, ज्ञान, मदत, प्रेम किंवा सहानुभूती असो, तो स्वतःच मोठा बनत असतो. कारण देणारा हा फक्त वस्तू देत नसतो, तर तुमच्या आयुष्यात योग्य तो बदल देखील घडवत असतो. म्हणूनच प्रत्येक देणारा व्यक्ती हा सर्वश्रेष्ठ असतो. आपले विचार हे आपल्याला काय हवंय हे ठरवतात, पण आपण करत असलेली कृती ही आपण काय मिळवू शकतो हे दाखवतात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.